कधी काय होतं ना, कधी कधी काय होतं की एखादा मुलगा आहे ना पूर्ण, म्हणजे तुम्हाला सांगतो एक्झाम्पलमध्ये सांगण्यासारखं आहे की एखादा जो पक्षी आहे तो पूर्ण जमिनी जमिनीवर येण्याचे सुद्धा त्याच्यात ताकद नसते, हौसला नसतो आणि तो पूर्ण आसमानच्या ज्या उंचाई असते ना, आसमानच्या पूर्ण स- ज्याला आकाशाच्या पूर्ण असं उंचून आकाशाला पण खाली ठेवतो आणि त्याच्यावर उंच भरारी घेतो, कारण त्याच्यासोबत एक जोडीदार असतो. तेव्हा त्याला वाटतं की नाही, हा जर माझ्यासोबत आहे तर मी काही पण करू शकतो. आज जर हा व्यक्ती माझ्यासोबत आहे ना तर मी खूप काही करू शकतो. आसमान की उच ऊंचाई तक, समुंदर की गहराई तक, मैं हस मैं हर हद तक उससे प्रेम करता रहूँगा. समुंदर की उस गहराई तक, आसमान की उस ऊंचाई तक, जहाँ तक मेरी नज़र पहुँचती है, मैं बस उससे प्रेम करता हूँ. ये हो गया प्रेम. ह्याला म्हणतात प्रेम. प्रेम असं छट्टर छट्टर प्रेम नाही म्हणत रे. मी हात कापला, मी नस कापली, मी पाय कापला, मी डोळे कापले, मी जीभ कापली, हे प्रेम नाही आहे. मी दारू पिलो, मी सिगरेट ओढली, मी हे केलं, मी ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, मी तिला कानातले घेतले, तिनं मला किस केले, याला प्रेम नाही म्हणत. जी व्यक्ती आपल्या आपल्याला सोडून दुसऱ्याचा विचार करते त्याला प्रेम म्हणावं का यार? माझं एक वाक्य होतं बघा, जोपर्यंत समोरच्याच्या डोळ्यात आपलं प्रतिबिंब जर दिसत असेल तर लक्षात ठेवायचं ती व्यक्ती आपल्या जीवनात आहे. तिच्या मनात आपल्याशिवाय दुसरं कोणीही नाही. तिच्या डोळ्यात एकदा डोळे टाकून बघायचं आणि तुम्हाला तुमच्या डोळे तिच्या डोळ्यात टाक डोळे टाकून जर तुम्हाला असं वाटलं की नाही, कुठेतरी असं गलबल गलबल जर वाटत असेल तर नक्कीच कुठेतरी घोटाळा आहे, याच्यावर सुद्धा लक्ष गेलं पाहिजे. आता मी कुणाचं ब्रेकअप करत नाही आहे, कुणाला प्रेमाबद्दल भडकवत नाही आहे, पण अशी घटना अशी घटना व्हायरल झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बोलावं लागतंय की नेमकं एक मुलगा तर एका मुलीसोबत तर पूर्ण आयुष्य आणि पूर्ण त्याचं उम्र के साथ, एक कोणतरी म्हणतं की एक लड़का किसी लड़की के साथ पूरी उम्र बिता सकता है, पर एक लड़की किसी लड़के के साथ पूरी उम्र बिता दे ये मुमकिन नहीं. असं का होत असेल बरं? का मुलींवर इतना असा का मुलींवर असं वाटत असेल, का असं होत असेल की एक मुलगी मुलासोबत पूर्ण आयुष्य काढू शकत नाही? आहे ना, भरपूर मुली आहेत ज्यांनी आप आत्तापर्यंत मुलांची साथ सोडली नाही. ते एकदम एकासाठी लॉयल राहिल्यात. एका चेहऱ्याशिवाय त्यांनी दुसरा चेहरा बघितला नाही, त्यांच्या मनातही त्यांनी येऊ दिला नाही. मग असं का होत असेल बरं? कधी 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 विचार केला आहे का? नाही, आपण विचारच करत नाही. आता जमाना असा झाला आहे भाऊ, एक मुलीला दोन दोन तीन तीन बॉयफ्रेंड आहे. याच्याकडून पैसा आला की त्याच्याकडून पण घ्यायचा आणि ते याचा सगळा पैसा एखाद्याला द्यायचा. हे तर काम चालूच आहे. पण नेमकं चाललंय काय ह्या जमान्यात, कलियुगात चाललंय काय, हेच मला काही कळत नाही. आता प्रेम करावं की नाही हा पण प्रश्न पहिला पडलाय. कारण बघा ना, इतका भयानक युग आलाय ना, कलियुग म्हणजे तुम्ही साधं समजू नका. प्रेमालाही लाजवेल माणसालाही लाजवेल आणि देवालाही लाजवेल असाही युग आलाय. माझ्या बोलण्यावर तुम्हाला विश्वास नसेल, पण हा युग जो आहे ना तो खूप भयानक आहे. इथं एका मिनिटात काय होईल, एका सेकंदात काय होईल हे काय सांगता येत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या प्रेमाला जपा, तुमच्या प्रेमावर विश्वास ठेवा, कारण विश्वासावरच प्रेम जगतंय आणि विश्वासावरच प्रेम टिकू नये हे पण तुम्हाला लक्षात घेण्याची गरज आहे. असंच प्रेम आपल्या यूट्यूब चॅनलवर राहू द्या. एक थेंब प्रेमाचा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अनेक अशा गोष्टी करत असतो ज्याने आपल्यावर प्रेमाची बरसात झाली पाहिजे आणि एक एक थेंब मिळून आपला पूर्ण समुद्र तयार होतो. त्याचं नाव आहे एक थेंब प्रेमाचा. प्रेमाच्या एका थेंबा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. घेऊन येऊ त्या असेच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.